नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया चार डिसेंबर दोन हजार चोवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालाचे बाजार भाव पुढीलप्रमाणे. कांदा किमान भाव एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल भाव सत्तावनशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर कोथिंबीरचे भाव कालच्यापेक्षा आज घसरले आहे. कमाल भाव चार हजार रुपये प्रति क्विंटल तर किमान भाव एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी भाव पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान भाव एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल भाव तेवीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सोळाशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. फ्लावर फ्लॉवरचे दरही आज घसरले आहेत. किमान पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, कमाल पाच हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी सदतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. वांगी वांगीचे दर स्थिर राहिले आहेत. किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल तीन हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.